Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जातोय पुण्यामधील बाणेश्वर मंदिर येथे आणि आपल्यापासून ते दहा पंधरा किलोमीटरच आहे फक्त. आणि आज आपण तिकडं बघायला जाणार आहे आणि ते पूर्ण पांडवकालीन मंदिर आहे. चला तर मग आवरूया आणि निघूया, कसं आहे मंदिर बघूया. गर्दी नसलेल्या ठिकाणी आल्यावर कसलं भारी वाटतंय हे एकदा अनुभवल्याशिवाय कळणार नाही, पुण्यातून बाहेर आल्याशिवाय कळत नाही ते. इसकी भी गाड़ी एक्सट्रीम ही है, उसने सेम हमारे जैसा मॉडिफाई किया है. और हम जा रहे हैं अभी बाणेश्वर टेम्पल. सुपर बाइक. ये देखो, पीछे से कुछ तो आवाज आ रहा है, कुछ तो सुपर बाइक लग रहा है. याला म्हणतात सुपर बाईक.
Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
आता फक्त सातच किलोमीटर राहिले, सात पॉईंट फोर.
In number, fueled by them to see the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see.
The horizon, turn us to thousands.
Finally आपण बाणेश्वरच्या मंदिराच्या पायथ्याला आलोय. समोर बाणेश्वराचंच देवस्थान आहे. पाऊस येईल वाटलं म्हणून छत्री घेऊन आलोय, पण पूर्ण कडक ऊन पडलंय. बरोबर बाणेरच्या मध्ये स्थित आहे हे टेम्पल.
तर मित्रांनो, आत्ता आपण येऊन पोचलो बाणेश्वर मंदिरात. प्रतीक्षा पण चढते. एकदम रस्ता चुकत चुकत आलो, काय कळतच नव्हतं कुठून यायचं काय नाही ते. मस्त पायऱ्यात आलेल्या बघा, तिथं बरोबर गेटपासून आल्या आल्याच पायऱ्या चालू होत्या त्या. पूर्ण असं मंदिर पण दिसतंय जातानाच आपल्याला. बघू चला किती वेळाचं ट्रेक आहे आणि किती वेळ लागतं हे पूर्ण करायला. भारी आहेत पण पायऱ्या, म्हणजे काय वाटत नाही असं की एकदम दमल्यासारखं वगैरे. थोडं तर आहे. भरपूर प्लॅन केले ह्या मंदिराला यायचे, पण आत्ता योग आला की आत्ता आलो आम्ही. सहज फिरत फिरत आलो ते, पण असं काय प्लॅन वगैरे नव्हता केला. शॅडो. चला चालू केले गेले, संपलंय आता. या पाच मिनिट चढल्या चढल्याच आम्ही येऊन पोचलोय का बसायच्या स्पॉटवर. काय गरज नाही तिथं बसायची. हे काय मंदिर आलंच दोन मिनिटात.
विदिन पाच मिनिटाचा ट्रेक आहे.
हां, पाच मिनिट फक्त पायऱ्या चढल्या की डायरेक्ट मंदिरात. आणि ऊन भयानक आहे. काल दिवसभर पाऊस होता आणि आता ऊन पडाले. काय हे पावसाचा विषयच कळत नाही पुण्यात. पावसाळा संपला तरी पण पाऊस जाईना अजून. चला आलो आपण मंदिरात लगेच पाचच मिनिटात. हा बघा खालचा व्ह्यू, एकदम सिटी आणि मेट्रो पण दिसते इथून. पूर्ण बाणेर सिटी आणि बालेवाडी हाय स्ट्रीट वगैरे सगळं दिसते इथून. हे मंदिर
बाणेश्वराच्या मंदिरात हे महादेवाचाच अवतार आहे, तेच बघायला आज आपण आलेलो आहे.
दर्शन रांग,
रिकामी.
दर्शन रांगेच्या आधी व्ह्यू दाखवतो. हे बघा मंदिर.
आणि इकडे लिंग.
तिकडे दर्शन
And we'll grow in number, fueled by them to see the horizon,
Mutha नदी. हे देवीचं मंदिर. चला आता बाहेरचा परिसर दाखवतो तुम्हाला कसा आहे ते. ह्या साईडचा पूर्ण व्ह्यू दिसतो इथून. आभाळ यायला चालू झालं अजून पुण्यात. हे जुने मंदिर.
इथून या मंदिरातून दिसणारा हा व्ह्यू.
आम्ही बाणेश्वर म्हणून तुकाई देवीच्या मंदिरात गेलो होतो. तुकाई देवीच्या मंदिरचं दर्शन घेऊन दर्शन घेऊन आता आम्ही वापस खाली उतरतोय. तिथे एका पोरानं सांगितलं आम्हाला की बाणेश्वर मंदिर खालीच आहे, जिथं तुम जिथून तुम्ही आलात तिथून. एकदा जाऊन बघतो तिथं आहे का, तिथं असं तर जाऊ, नाही तर वापस घरी.
इथून खाली उतरून आता आम्ही बाणेश्वर मंदिराचा शोध घेणार आहे. नेमकं आलोय कुठं आणि गेलोय कुठं हेच आम्हाला कळलं नाही. आम्ही गेलो इथं वर तुकाई मंदिर म्हणून आहे, तिथं जाऊन आलोय. हे पण मंदिर एकदम भारी आहे, देवीचं मंदिर आहे, एकदम भारी मंदिर आहे वरचं पण ते. तुम्हाला जर बाणेरच्या परिसरात पुण्यात यायचं असेल तर तुम्ही ह्या पण मंदिराला येऊ शकता भेट द्यायला. खूप छान मंदिर आहे ते. बाणेश्वर मंदिर ग. हा कुठं आहे? खालीच आहे का? छोटी झाडं का? हा ती खालची का इथली? हा ठीक आहे, जातो आम्ही तिथे. इतकं भारी सांगत होती ना छोटी मुलगी, ती इथंच राहते वाटतं. खाली छोटी झाड आहेत ना तिथं मंदिर आहे म्हणून सांगते ती. आणि हे खाल हेच आहे बाणेश्वर मंदिर खाली. आपण इकडून आल्यामुळं आपल्याला समजलं नाही, इकडून यायला हवं होतं. शुभम, बाणेश्वर मंदिर कुठे आहे?
वर जाऊन खाली यायचं, मग दर्शन.
<laughs> त्याच्याशिवाय देव पावत नाही.
आत्ता आलोय आम्ही करेक्ट लोकेशनला. खूप सुंदर परिसर आहे मंदिराचा. हेच आहे बाणेश्वर देवस्थान.
The horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
चला तर मग बघूया. असं गुफेमधून आत जावं लागतं मंदिरामध्ये. इथं आपण आलोय आणि हे पूर्ण पांडवकालीन मंदिर असल्यामुळं पूर्ण प्राचीन असं आहे सगळं इथं. आणि हे पाण्याचं टाक आहे, बहुतेक हे पण पा पांडवकालीनच असणार आहे. इतकी शांतता आहे ना इथं खूप, आणि इतकं भारी वाटतं ना इथे येऊन. आणि हे मंदिर
बोल, काय काय बोल.
इथं आपल्याला हे काका आहे तिथले, हे आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे तिथली.
आता हे भोलेनाथची गुफा आहे. त्याच्यापाशी भोले बाबा असताना त्यांनी ते पाच पांडवनी पूर्ण ती गुफा अशी करून बाणेश्वर नाव पडले. आणि जास्त माणसं अभिषेकला येतात किंवा अभिषेक करून त्यांचा ओम दान दान त्यांचं मनन शांती असते. आणि जे मनात शांती असते त्यांचे रामस्मरण चालू असते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय चालूच करायचं त्यांची प्रार्थना. आणि त्यावेळेला भोले बाबा नवसाला पावत्यात आणि ही लोक अभिषेकला बसलेले असतात. आणि जेव्हा ते येतात दर्शन घेतात, शनिवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार, शुक्रवार, मंगळवार आणि आयटवारी भोले बाबाचा वार असतो. आणि त्यांनी फराळ कृपयाने कोणीही वरच्या सभा मंडपमध्ये कोणीही घाण करू नका. आपला मंदिर सुरक्षित ठेवण्यासाठी कृपा करावे. पते पते हर हर महादेव.
हर हर महादेव.
आजच्या कार्यक्रमाच्या तुमचा, आमचा, भोले बाबाचा, सगळ्यांचा आशीर्वाद मी घेत आहे. हर हर महादेव.
महादेव.
धन्यवाद.
अशा तऱ्हेने आपल्याला चांगली इन्फॉर्मेशन दिली इथली बाणेश्वर मंदिरची.
हा आलं हो.
Melodies we haven't played.
No, I don't want no rest.
दर्शन घेऊन आम्ही आता इथून एक्झिट घेतली. जस्ट आम्ही ह्या प्रसादालयापासूनच वर गेलो होतो. आम्हाला वाटलं मंदिर वर असेल, आम्ही वर गेलो, परत वापस आल्यावर आम्हाला कळालं की इथं मंदिर आहे म्हणून.
इथून फक्त बाहेर जाण्याचा मार्ग आहे, इथून एंट्री वगैरे करू शकत नाही आपण.
इथून.
खूप छान मंदिर आहे, एकदम गुफेच्या आत आहे खाली, एकदम गुफेच्या आत मंदिर आहे. खूप भारी आहे मंदिर, एकदम शांत वाटत होतं, मन प्रसन्न झाल्यासारखं इथं आल्यानंतर आम्हाला. तुम्ही पण एकदा नक्की या. हे बघा, इथून पूर्ण खाली गुफा आहे, पूर्ण गुफेमध्ये खाली मंदिर आहे. तुम्हाला दिसत पण असेल थोडं महादेव, पूर्ण पिंड आहे आत. मगाशी आम्ही इथूनच गेलो, पण आम्हाला वाटलं की मंदिर वरती आहे. पांडवकालीन गुफा आहे आणि बाराशे शतकापासून काहीतरी मंदिर आहे.
Thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go.
खरंच इतकं भारी मंदिर आहे ना, तुम्ही खरंच कुठं जायचं असेल ना तर नक्की एकदा इथं पहिला येऊन जा. खूप जवळ पण आहे पुण्यापासून हे.
Wastelands through the highways, and on and on we'll
आज आपलं तुकाई मंदिर आणि बाणेश्वर मंदिर सक्सेसफुल झालंय. तर तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
And on and on we'll go, through the wastelands.